नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नागाव इथल्या श्री काळसिद्धेश्वर भजनी मंडळाच्या वतीने शियेतील करुणालय बालगृहास जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या श्री काळसिद्धेश्वर भजनी मंडळाच्या वतीने करवीर तालुक्यातील शिये इथल्या रामनगरमधील विशेष विद्यार्थ्यांच्यासाठी कार्यरत असलेल्या तरुणालय बालगृहास जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या. त्यामध्ये साखर, तांदूळ, कांदा, पोहे, शाबू, वरी, कडधान्य, डाळी, गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ, चहापत्ती, राजगिरा लाडू व इतर साहित्यही देण्यात आले. यावेळी काळ सिद्धेश्वर भजनी मंडळाचे अध्यक्ष शिवप्रसाद बापू लंबे, श्रीधर कृष्णा लंबे, बाळासो चौगुले, दत्तात्रय कांबळे, रंगराव चिंदगे, तुकाराम कोळी, सरकार मगदूम, गजानन माळी, मोहन बोरचाटे, तायाप्पा वडार, शुभम पुजारी, दिलीप रेवले, माणिक लोहार, नंदकुमार लोहार, सावता माळी, सर्जेराव माळी, प्रथमेश माळी, बाळासो मोहिते, बाळासो माळी, राजेंद्र सावंत, दिनकर चव्हाण, उत्तम चव्हाण, प्रमोद करमाळकर, पांडुरंग हराळे, उमाशंकर कोळी यांच्यासह भजनी मंडळाचे सदस्य उपस्थित होते.